Aniccā vata saṅkhārā, uppādavayadhammino, uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता महान करुणावान करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदा पूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये सोनवणे परिवारांनी एका बुद्धपुत्रांना भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. निमित्त आहे दिवंगत सुदेश यांच्या निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आणि पंचस्कंध यांना सुगती प्राप्त व्हावी यासाठी हे अनंत आणि असीम असं आपण पुण्यकर्म केला. या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, त्याचप्रमाणे सातत्याने आपल्या Purity of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. दुसरा स्मृतिदिन या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. 2 वर्ष पूर्ण झालेले आहे. भगवंताच्या श्रेष्ठ सिद्धांताला अनुसरून जन्मास येणारा प्रत्येक सत्व, प्रत्येक मनुष्य मृत्यूला प्राप्त होत असतो, असं भगवंतांनी म्हटलं आहे. Aniccā vata saṅkhārā, uppādavayadhammino, uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho.
Aniccā vata saṅkhārā म्हणजे सर्व जे संस्कार आहे तर ते अनित्य आहे. सर्व संस्कार क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे. मानवी जीवन क्षणभंगुर आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. हे उत्पन्न होत असते आणि नष्ट होत असते. उत्पन्न होणे, नष्ट होणे हा त्याचा स्वभाव धर्म आहे आणि त्यामुळे या स्वभाव धर्माला आपण जाणलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. चांगलाही मनुष्य, वाईटही मनुष्य, श्रीमंत मनुष्य, गरीब मनुष्य, लुळा पांगळा, कोणत्याही स्तरामध्ये जीवन जगणारा मनुष्य असो, तर तो या निसर्गाच्या नियमाला अनुसरून संसारामधून निघून जात असतो. हा एक स्वभाव धर्म मनुष्याचा आहे आणि त्यामुळे मनुष्य मरणधर्मी आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. म्हणजे आपलं हे जे जीवन आहे, तर आपलं जीवन हे मरणधर्मी आहे. म्हणजे मरणारा प्रत्येक मनुष्य या सत्वामध्ये या अवस्थेला प्राप्त होत असतो, म्हणजे मृत्यू या अवस्थेला प्राप्त होत असतो. पण केवळ भगवंताने दुःख सांगितलं नाही, केवळ भगवंताने मरण सांगितलं नाही, तर भगवंत असे म्हणतात की या सर्व प्रकारच्या गोष्टीला आपण नष्ट सुद्धा करू शकतो, नाहीसं सुद्धा करू शकतो. जर आपल्या जीवनामध्ये आपण या सत्याला जाणलं, सत्याला समजून घेतलं, तर मनुष्य नेहमी आपल्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारचं कुशल कर्म, पुण्यकर्म करू शकतो. कारण जीवन मृत्यू जरी असेल तरी भगवंत असे म्हणतात की निब्बाणं परमं सुखं, मनुष्याच्या जीवनामध्ये निर्वाणगामी हे सर्वात मोठं सुख आहे, जे की मनुष्याच्या जीवनामध्ये सर्व प्रकारच्या तृष्णेला नष्ट करून, सर्व प्रकारच्या विकाराला नष्ट करून, सर्व प्रकारचे जे काही चित्तामध्ये उत्पन्न होणारे जे मळ आहे, या सर्व प्रकारच्या चित्तातील मळाला पूर्णपणे नष्ट करून आपलं जीवन आपण अत्यंत सुखाच्या मार्गाने घेऊन जाऊ शकतो. म्हणजे उत्पन्न होणाऱ्या दुःखाला सुद्धा आपण नष्ट करू शकतो असं भगवंतांनी म्हटलं. आणि त्यामुळे केवळ मनुष्याच्या जीवनामध्ये दुःख न करता वर्तमान काळामध्ये आपल्याला कशा प्रकारचं सुखपूर्वक जीवन जगता येतं किंवा वर्तमान काळामध्ये आपण कशा प्रकारचं सुखपूर्वक जीवन जगू शकतो याचा आपण चिंतन मनन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्यातून जेव्हा आपले आप्तेष्ट, कारण पियोपि दुःखं असं भगवंतांनी म्हटलं आहे, म्हणजे प्रिय व्यक्ती जेव्हा आपल्याला सोडून जात असतो तर आपल्याला दुःख होत असते. मग ते आपले माता पिता असतील, आपले बहीण भाऊ असतील किंवा आपले जवळचे आप्तेष्ट असतील, मित्रमंडळी असेल, म्हणजे आपल्या संपर्कामध्ये असणारे जे लोक आहेत जेव्हा आपल्याला सोडून जात असतात तर तेव्हा आपल्याला दुःख होत असते. कारण निसर्गाचा नियम आहे वियोग, म्हणजे एकमेकांपासून दूर जाणे हा मनुष्याच्या जीवनामध्ये सर्वात मोठा नियम असतो बघा, वियोग हा. आणि त्यामुळे मनुष्याची इच्छा जरी नसेल तरी मनुष्य एकमेकांना सोडून जात असतात. जसं भगवंत म्हणतात की पक्षी ही वेगवेगळ्या दिशेने जात असतात, कारण पक्ष्यांना कुठल्याही प्रकारची ठराविक दिशा नसते. सोबत जरी आले असतील तरी ते वेगळ्या दिशेने जात असतात. आणि त्यामुळे अगदी आपण संसारामध्ये राहतो, सोबत राहतो, एकत्र राहतो, तरी सुद्धा आपण सर्व काही एकाच दिशेने एकदाच काही जाऊ शकत नाही. तर मागं पुढे हा मनुष्याच्या जीवनाचा नियम आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. आणि त्यामुळे एकमेकांपासून एकमेकांना दूर जाणे, एकमेकांपासून एकमेक नष्ट होणे हे मानवी जीवनातील सर्वश्रेष्ठ सत्य आहे. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की या सत्याचा आपण स्वीकार केला पाहिजे. म्हणजे प्रिय व्यक्तींना सुद्धा आपल्याला सोडून जावं लागतं आणि अप्रिय व्यक्तींना सुद्धा आपल्याला सोडून जावं लागत असते. यंपिंची न लभंती दुःखा असं भगवंतांनी म्हटलं आहे. म्हणजे इच्छेची पूर्ती न होणे हे सुद्धा एक दुःखकारकच आहे. कारण आपल्याला असं वाटतं की आपले अपतेष्ट, आपले नातेवाईक जगले पाहिजे, त्यांना आयुष्य लाभलं पाहिजे, किंवा स्वतःच्या संदर्भामध्ये सुद्धा मनुष्य असा विचार करतो की मला दीर्घ आयुष्याचा लाभ झाला पाहिजे, माझ्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख नाही आलं पाहिजे असं मनुष्याला वाटतं. पण हे काही सत्य होत नाही. कारण आपण कितीही जरी इच्छा व्यक्त केल्या त्या सर्वच इच्छा काही पूर्ण होत नाही. कारण भगवंत असे म्हणतात की संसारामध्ये मनुष्याच्या असंख्य इच्छा असतात, त्या इच्छेची पूर्तता होऊ शकत नाही. एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी उत्पन्न होते, दुसरी झाली की तिसरी उत्पन्न होते, तिसरी झाली की चौथी उत्पन्न होते. म्हणजे अशा प्रकारे इच्छेचा महासागर मनुष्याच्या मनामध्ये निर्माण होत असतो. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की जेवढ्या जास्त इच्छा तेवढं जास्त दुःख, जेवढं कमी इच्छा तेवढं कमी दुःख. आणि त्यामुळे अल्प इच्छाधारी जीवन जगण्याचा मनुष्याने प्रयत्न केला पाहिजे असं भगवंताने म्हटलं आहे. म्हणजे जेवढ्या आवश्यक आपल्या गरजा असतात त्या आवश्यक गरजेला अनुसरून त्याला समजून घेऊन जर आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला लाभ होत असतो. पण आपल्या अधिक अधिक गरजा जर आपण निर्माण करत असेल आणि जास्त स्वरूपामध्ये जर गरजा आपण उत्पन्न करत असेल आपल्या मनामध्ये, तर बघा आपल्याला दुःख होत असते, कारण त्या पूर्ण होत नाही. जेव्हा इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा मनुष्याला दुःख होत असते. अगदी छोट्या छोट्या इच्छा असतात मनुष्याच्या, फार काही जास्त मोठ्या नसतात, छोट्या छोट्या इच्छा असतात आणि छोट्या छोट्या इच्छा सुद्धा मनुष्याला दुःख निर्माण करणाऱ्या असतात. आणि त्यामुळे सुखाचे क्षण आपल्या जीवनामध्ये फार कमी असतात, दुःखाचे क्षण मात्र पावलोपावली आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतात. आणि त्यामुळे सुखाच्या क्षणाला जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. मनुष्याला जगता आलं पाहिजे, मनुष्याला जगता आलं पाहिजे असं भगवंताने म्हटलं आहे. म्हणजे जो क्षण आपल्या जीवनामध्ये सुखाचा येत असतो तो क्षण मनुष्याला जगता आलं पाहिजे. असंख्य लोक बघा, म्हणजे मनुष्य तर आहेत, मनुष्यासारखं जीवन तर जगतात, परंतु जगता त्या मनुष्यांना येत नाही. का जगता येत नाही? कारण मनुष्याचं मन रागाने भरलेलं आहे, द्वेषाने भरलेलं आहे, मोहाने भरलेलं आहे, मीपणा, अहमपणा, गर्व, ईर्ष्या आदी सर्व प्रकारच्या विकाराने मनुष्याचं मन भरलेलं आहे. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात, पेमतो जायती शोको, पेमतो जायती भयं, पेमतो विपमुत्थस्स नत्थि शोको कुतो भयं. मनुष्याच्या जीवनामध्ये जे प्रेमाची भावना, आपुलकीची भावना, जिव्हाळ्याची भावना जी मनुष्याच्या चित्तामध्ये असते, तर ती पुन्हा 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 दुःख निर्माण करून देत असते. परंतु आपल्यामधून निघून गेला जो काही व्यक्ती असतो त्याच्या प्रती ही प्रेमाची भावना आपण नष्ट केली, नाहीशी केली, तर मनुष्याच्या जीवनातील हळूहळू दुःख हे कमी होत असते. तसं रक्तसंबंध असल्यामुळे, नातेसंबंध असल्यामुळे, रक्ताचं नातं असल्यामुळे मनुष्याच्या मनातील हे जे ऋणानुबंध असतात, तर ते ऋणानुबंध सहजासहजी काही नष्ट होणारे नसतात. परंतु भगवंत असे म्हणतात की हे अनंत काळापासून आपल्याला एकमेकांना सोडून जावं लागणार आहे. जेव्हा भगवंत उपदेश करताना असं म्हणतात, प्रिय व्यक्ती सोडून जात असतात. जर माझ्या बाबतीमध्ये बघायचं झालं तर ज्या मातेने मला जन्म दिला, आज ती माता कुठे आहे आणि मी कुठे आहे. म्हणजे ती माता त्या अवस्थेला आहे, मी या अवस्थेला आहे. माझे मित्र असतील, माझे आप्तेष्ट असतील, माझे नातेवाईक असतील. म्हणजे मनुष्य चांगला जरी असेल आणि मनुष्य वाईट जरी असेल तरी बघा एकमेकांना सोडून जावं लागत असते. हा एक निसर्गाचा नियम आहे. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की आपल्या स्वतःच्या मनाला आपण खंबीर बनवला पाहिजे, आपल्या स्वतःच्या मनाला आपण मजबूत बनवलं पाहिजे, आपल्या स्वतःच्या मनाला धम्म मार्गावरती आपण लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्या मनुष्याचं मन धम्म मार्गावरती आहे आणि या श्रेष्ठ सत्याला जो मनुष्य समजून घेत असतो तर त्याच्या जीवनातील दुःख बघा हळूहळू कमी होत असते. परंतु आपण जर धम्माला समजून घेत नसेल, धम्म तत्वज्ञानाला आपल्या प्रत्यक्ष रूपाने मानसिक पटलावरती जर त्याला धारण करत नसेल तर मग मात्र दुःख आपल्या मनातील काही कमी होत नाही. मग शोक करणे, दुःख करणे, क्रंदन करणे, रडणे अशा प्रकारे मनुष्य करत असतो. आणि भगवंत असे म्हणतात की या संसारामध्ये जर आपण कितीही या गोष्टी केल्या तरी सुद्धा म्हणजे आपल्यामधून निघून गेला जो काही व्यक्ती असतो तो पुन्हा काही परत येत नाही, कारण हा निसर्गाचा नियम आहे. निसर्गाच्या नियमाला अनुसरून भगवंत असे म्हणतात, मृत्यू हे अटळ आहे. आणि त्यामुळे मानवी जीवन जगत असताना नेहमी आपण चांगले कर्म करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण कुशल कर्म, पुण्यकर्म करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जेवढे जेवढे अधिक अधिक आपण चांगले कर्म करू, पुण्यकर्म करू, धम्म मार्ग आपल्या जीवनामध्ये आपण अनुसरण करू, तर आपले दुःख कमी होत असतात. किसा गौतमीसारख्या स्त्रीचं दुःख कमी केलं भगवंताने, नाही का? तिने धम्माला धारण केलं म्हणून तिचं दुःख कमी झालं. पटाचारासारख्या स्त्रीच्या जीवनामध्ये एवढं मोठं दुःख निर्माण झालं, पती मृत्यूला प्राप्त झाला, मुलं मृत्यूला प्राप्त झाले, माता पिता मृत्यूला प्राप्त झाले, एवढं मोठं दुःख तिच्या जीवनामध्ये, म्हणजे पटाचार्याच्या जीवनामध्ये असणारं दुःख या संसारामध्ये कोणत्याही मनुष्याच्या जीवनामध्ये एकाच वेळेस असं दुःख आलं नसेल. पण जेव्हा तिला धम्म मिळतो, धम्माचा सहवास मिळतो, धम्म मार्ग तिला प्राप्त होतो, तर तिच्या जीवनातील बघा सर्व प्रकारचं दुःख नष्ट होत असते. म्हणजे सहवास हा मनुष्यांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. धम्माचा सहवास जर आपल्याला असेल, धम्म सहवासामध्ये धम्माला कल्याण मित्र जर आपण बनवलं असेल, तर बघा आपल्या जीवनामध्ये सुद्धा उत्पन्न होणारे जे काही दुःख असतात तर त्या दुःखाला आपण पूर्णपणे नष्ट करू शकतो. कारण धम्मासारखं औषध आपल्या दुःखाला नष्ट करण्यासाठी जर एकमेव औषध कोणतं असेल तर ते म्हणजे धम्म आहे, ते म्हणजे सदाचार आहे, नीतिमत्ता आहे, कुशल कर्म आहे. आणि त्यामुळे धम्म औषध आपण धारण केलं पाहिजे, कारण आपण तर रोगी आहोत. प्रत्येक मनुष्य रोगी आहे. एक रागाने, द्वेषाने, लोभाने, मोहाने, अनेक प्रकारच्या विकाराने मनुष्य रोगी आहे. आणि त्यामुळे या रोगाला जर नष्ट करायचं असेल, शारीरिक रोग तर होतातच, शारीरिक रोगाला आपण नष्ट करतो आणि शारीरिक रोगाला नष्ट करण्यासाठी आपण औषधी घेत असतो. अगदी तशाच पद्धतीने मानसिक रोगाला सुद्धा म्हणजे नष्ट करण्यासाठी धम्मरूपी औषध आपण ग्रहण केलं पाहिजे. धम्मरूपी औषध जर आपण ग्रहण करत असेल तर बघा आपला लाभ होतो, अन्यथा आपल्या जीवनामध्ये आपला लाभ होत नाही. आणि त्यामुळे धम्माला आपण जाणलं पाहिजे, सत्याला आपण स्वीकारलं पाहिजे. सत्य जेवढ्या लवकर आपण स्वीकारत असतो तेवढ्या लवकर आपलं दुःख कमी होत असते. आणि त्यामुळे सत्य स्वीकारणं हाच मनुष्याच्या जीवनामध्ये हा श्रेष्ठ सिद्धांत आहे. संसारामध्ये असंख्य लोक गेले, बुद्ध तर गेले, बाबासाहेब गेले, बुद्ध गेले, बाबासाहेब गेले. चांगले लोक जातात आणि वाईट लोक सुद्धा जात असतात. आणि त्यामुळे हे सत्य जर आपण स्वीकारलं तर आपल्या जीवनातलं दुःख बघा नष्ट होते, नाहीसं होत असते. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की नेहमी आपल्या जीवनामध्ये पुण्याचं अनुमोदन करण्यासाठी आपण कुशल कर्म केलं पाहिजे, पुण्यकर्म केलं पाहिजे. कारण उत्तरीय कार्य ज्याला भगवंताने असं म्हटलं आहे, तर ते उत्तरीय कार्य सुद्धा आपल्या जीवनामध्ये आपण केलं पाहिजे. मग त्यांच्या निमित्ताने आपण दान पुण्य करत असतो, त्यांच्या निमित्ताने आपण शील पालन करत असतो, कारण त्यांना हे सर्व पुण्य आपण अर्जित करत असतो. आपण म्हणतो यथा वारिवहा पुरा पुरेंती सागरं इतो दिन्नं पेतानं उपकप्पती. म्हणजे हे जे काही कुशल कर्म आपण करतो, पुण्यकर्म करतो, आपले जे अपतेष्ट असतात, नातेवाईक असतात, ज्ञातीगण असतात, त्यांना असंख्य ज्ञातीगण या संसारामध्ये मृत्यूला प्राप्त झालेले आहेत. राजा बिंबिसाराला उपदेश करताना भगवंत असे म्हणतात की आपण आपल्या आपतेष्टांच्या प्रती अशा प्रकारचं कुशल कर्म, पुण्यकर्म केलं पाहिजे आणि ते पुण्यकर्म, ते कुशल कर्म त्यांना आपण अर्पण केलं पाहिजे. कारण त्यांना जर तशा प्रकारचं आपण अर्पण करत असेल ते पुण्यकर्म, कुशल कर्म, तर जिथे कुठे ते उत्पन्न झालेले असतील तर त्यांच्या निसर्गामध्ये असणारे जे चार महाभूत असतात आणि पंचस्कंद असतात, तर यांना सुगती प्राप्त होण्यासाठी हे पुण्यकर्म, हे कुशल कर्म सहाय्यक ठरत असते. आणि त्यामुळे आपलं सुद्धा पुण्य होते, आपलं सुद्धा कुशल कर्म होते. आणि त्यामुळे जेवढं जेवढं कुशल कर्म, जेवढे जेवढे पुण्यकर्म आपण करू, तेवढं तेवढं आपल्या जीवनाचा जे पुण्याचा संचय आपला वाढत असतो. थोकंग थोकंग पुण्य करोती असं भगवंतांनी म्हटलं आहे. म्हणजे थोडे थोडे पुण्यकर्म आपण केले पाहिजे, रोज पुण्यकर्म आपण केलं पाहिजे, शील पालन आपण रोज केलं पाहिजे, दान आपण केलं पाहिजे, आनापानसतीची भावना आपण केली पाहिजे, मंगल मैत्रीची भावना आपण केली पाहिजे. म्हणजे रोज आणि रोज आपण जेवढं जेवढं चांगलं कर्म करू, पुण्यकर्म करू, कुशल कर्म करू, तर ते कर्म आपल्या जीवनामध्ये वर्तमान काळामध्ये आपल्याला सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी हे पुण्यकर्म सहाय्यक ठरत असते. आणि मृत्यू पश्चात सुद्धा हे पुण्य आपल्याला बघा सहाय्यक ठरत असते. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की नेहमी आपल्या कायेने आपण परिशुद्ध कर्म करावे, आपल्या वाचेने आपण परिशुद्ध कर्म करावे, आपल्या मनाने आपण परिशुद्ध कर्म करावे. जेवढे अधिक अधिक चांगले कर्म आपण करू, कारण कर्म हे वारस असतात. कर्म हे आपले माता पिता असतात, कर्म हे आपले बंधू असतात, कर्म हे आपले वारसदार असतात. कारण मनुष्य असं म्हणतो की माझा मुलगा माझा वारस आहे, माझी मुलगी माझा वारस आहे, माझे आप्तेष्ट, माझे नातेवाईक, हे तर भौतिक धन संपत्तीचे आपले वारस असतात. परंतु आध्यात्मिक संपत्तीचे वारस जर कोण असेल तर ते म्हणजे आपले कर्म असतात. मग आपण जर चांगले कर्म केले तर तेच कर्म आपले वारस असतात. कर्म हा मनुष्याच्या जीवनामध्ये अविभाज्य असं अंग आहे. कर्मावरती मनुष्याचा विश्वास असला पाहिजे, कारण अनेक लोकांना कर्मावरती विश्वास सुद्धा नसतो.
अनेक लोकांना असं वाटतं की सध्या आपण जीवन जगत आहोत, पुढचं पुढे कोणी पाहिलं, काय केलं, काय झालं, किंवा मृत्यूच्या नंतर कोण काय पाहिलं, असंही लोक बघा म्हणतात. परंतु मनुष्याचा कर्मावरती विश्वास असला पाहिजे. कर्म म्हणजे काय, तर आपण कार्य जे करतो, आपण जे काम करतो, आपल्या कायेने, आपल्या वाचेने, आपल्या मनाने जीवन जगत असताना आपण जे जे काही कार्य करत असतो, तर त्याला कर्म असं म्हटलेलं आहे. कर्मरूपाने मनुष्य या संसारामध्ये जिवंत असतो असं भगवंतांनी म्हटलं. आणि त्यामुळे नेहमी आपण चांगल्या प्रकारचं कर्म करावं, कुशल कर्म करावं, पुण्यकर्म करावं. या वर्षावासाच्या पवित्र कालखंडामध्ये जेवढं जेवढं अधिक आपण चांगले कर्म केले तेवढा लाभ आपल्याला प्राप्त होत असतो. रोज रोज आपण धम्मदेशना सुद्धा श्रवण केली पाहिजे, उपोसथ शील सुद्धा आपण धारण केलं पाहिजे. पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, अष्टमी असेल, म्हणजे जेवढं अधिक अधिक धम्मचिंतनामध्ये आपल्याला जीवन जगता येत असते, तेवढं अधिक अधिक धम्मचिंतनामध्ये जीवन जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. स्वतःसाठी थोडासा आपण वेळ काढला पाहिजे, कारण आपला सर्व वेळ तर आपण परिवारासाठी देत असतो, आपल्या आप्तेष्टासाठी, नातेवाईकांसाठी देत असतो, परंतु स्वतःसाठी आपण काही वेळ धम्मचिंतनामध्ये, धम्म आचरणामध्ये आपण काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळे या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये आपण नेहमी सातत्याने कुशल कर्म करावे, पुण्यकर्म करावे, चांगलं कर्म करावं, दान कर्म करावं, शिलाचं पालन करावं, धम्म श्रवण करावा. आधी जेवढं काही धम्माचं आचरण असेल त्या धम्म आचरणाला आपण धारण करावे. आज या प्रसंगी स्वदेश ना, सुदेश यांच्या निसर्गामध्ये विलीन असणारे जे चार महाभूत आहे आणि पंचस्कंध आहे यांना सुगती प्राप्त हो. स्वदेशच्या जाण्यामुळे सोनवणे परिवारांना जे काही दुःख झालं आहे ते दुःख बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नांच्या बलाने पूर्णपणे नष्ट हो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी वेळेच्या अभावी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Āyu ārogya sampatti Saggasampattimevañca tato nibbānasampatti iminā te samijjhatu. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā cando paṇṇaraso yathā. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino cattāro dhammā vaḍḍhanti āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ. Etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Etena saccavajjena sabbadukkhā sabbabhayā sabbarogā vinassatu. Etena saccavajjena hotu te jayamaṅgalāni. Sādhu, sādhu, sādhu. प्रणाम करा. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Sādhu. Sukhī ho, maṅgalo ho, kalyāṇo ho, dīghāyuko labho, sukhī ho.